नमस्कार. तर आम्ही चाललोय माझ्या माहेरी, तर म्हणजे धुलवडीला. रात्रीच भावांचा फोन आलता की धुलवडीला या म्हणून उद्या. तर नाही नाही म्हणतात चाललं होतं, पण नाही या म्हणले. तर सकाळीच बोलवलेलं, तर म्हणलं येतो संध्याकाळी निवांत, कारण काल चिकदाळा होता, तर त्याच्या कुरवड्या हे करायच्या होत्या सकाळी. तर आवरले बघ आता. धुलवड तर काय खेळले नाही सकाळपासून, पोरांचा सकाळपासून चालले, पोरांनी दुपारी आंघोळे केलेत. तर दाजींना पण सुट्टी होती आज धुलवडीची. तर मग धुलवड दाजींना पण भरवायची तिथे गेल्यावर. दाजींना पण भरवायचे तिथे गेल्यावर. दाजींसोबत काय धुलवड नाही खेळले. होय चालले कपडे घालते. तर तर मेकअप कसा वाटतोय माझा? आणि साडी जुनीच घातली, कारण भाऊजाईंना पण भरवायचे. तर भाऊजाईंना पण हे करणार आहे गेल्यावर. कलर पोरांनी आणलेला घेतलाय. आणि मेन म्हणजे भावाची पोरं सकाळपासून वाट बघतात मेहुण्यांची, त्यांच्या म्हणजे आमच्या भैयाची यशची. म्हणजे मोठा भाऊ आला तर सकाळीच जाताना नाही का पोरांना म्हणलं नेतो, दौंडला गेलता मटण हे आणायला, तेव्हाच म्हणत होता की पोरांना नेतो. तर म्हणलं नको, कुरवड्या हे करायचे होते, पोरं मदत करू लागतात ना. तर झाले आवरले आमचं. तर भैया पण थांबलाय आवरून. भैया इकडं चला, भावाचा फोन येतोय. तर माघारी येणार आहे, त्याच्यामुळे पसाराही बाहेरच आहे सगळा. तर चालेल, भावाची पोरं वाट बघतात. कलर भाऊ म्हणला कलर कालवून ठेवला, त्यांना सापडणारच कोणाला कलर लावावं, कारण मी ना इकडे येत. तर चाललो तिथं गेल्यावर भेटू. हा हा आलं की दादा. आणि कोणाला लावला? होय, आणि दाजीला भरवलं का नाही? आणि दाजीला कोण लावला? इड तोंडा डोक्यावर फेकला होय, लांबून फेकला असन. अगं इकडं स्वयंपाक चाललाय. काय झालं दालच्या? टिटू बाय, हा दाजीला भरवलं आल्या आल्या दात पडले हो.
दाजीला व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू.
गुलाबी लाव बरं का, ती हिरवा बिरवा नको तसाला.
अगं व्हिडिओ चालू करलात की दाजीला.
ता हिरवा घेतला, हिरवा.
इकडचा घाला थोडा.
हिरवा नको म्हणला, हिरवा.
दादाच काय?
हिरवा गुलाबी कुठला होता? हिरवाच लाव. लय
आता हिरवाच होता कलर तर काय?
हिरवा किती सगळं होत आहे. तर कधी दोन
काढ लावलंय. थांब. हा टिकलं नाही लावायचं.
कसं होते कसं होते?
तिथं आपलं की कलर, आपलं की कलर कुठं आहेत कलर?
बघा इथं कलर
ही ही हिरवा आहे का? ह्यो पण
सगळे नाही, हिरवा नाही, कुठला तरी असं दुसरा हिरवाच असतो नाही.
हिरवा
हिरवा मम्मीने घेतला ना डबी, कुठे गेली?
नका हिरवा नका लावू. मी तिथे गेला बसल्या बसल्या आता मला जाता बी येईना.
हिरवा ना.
हा, बस.
आम्हाला लावलं हिरवा.
मम्मी थोडंच लावलाय.
बरं थोडा बी अजून लय थोडा दिसतोय.
बस बस बघ दादा, मम्मी बघ कलर लावला दाजीला. इकडे नका.
मी म्हणलं फोनच आलाय माझा.
बसल्या जागेवर, बसल्या जागेवर लावला, वहिनीने पण लावला.
फोन माझा, मला वाटलं फोनच आहे काय.
जागा गावली बा. जागा गावली
आता काय जागेवर
लाव लाव लवकर लाव.
काय
काय कलर नाही केला.
आता लावू द्या की होय. हातासारखी
याला कलर नाही का?
आयो कलर.
कलर
थांबा आता, राहिला नाही, लागला नाही, थांबा अजून.
मगाशी लावत नव्हता काय त्या वहिनी?
आयो
त्या नाहीत गेल्या दौंडला.
इकडे खालच्या घरी आले. अगं चालले पोरांची धुलवड. यश कुठे गेला? यश
आय आय बरं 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 बरं.
का यशची बी चालली, यशची मित्र आहेत सगळी. इकडे ही बारक्या भाऊजाईला लावलाय कलर, भाकरी करताना गावली. ह्यांना लावला या वहिनीला. ही मावशी बसली. दादा
दादाला पण लावा.
दादाला लावला कलर
लावा.
लावला लावला लावला.
दादाला.
चला, हाय कर, हाय कर.
हा?
दादा हात बाकीत आहे हो का?
चला तिकडं गावातल्या घरी केलाय दालच्या दालच्या भात. तिथं हिनी की भाकरी कालवण केले. तर चाललंय चुलीचा स्वयंपाक. थोडाच लाव यश. हा अरे चाकू हात नाही धरायचा तसा, लाव दे मोठ्याला दाजेला का हात सोड, तसं नाही करा, लाव दे लाव दे. अरे चाकू हात कशाला धरतोय त्याचा? टक चाकू बघितलं का? असं असतं होय चाकू. कोंबड्याचं चाललंय काल, इकडं कोंबड्याचं बनवलंय. काजल करते आमची कालवण. आतमध्ये गरम होतंय ना, आणि चांगलं वाटतं चुलीवर स्वयंपाक. हा छान लागतं. आम्हाला पण आवडतं, पण तिथं चुलीला जागा नाही ना अशी ठेवायला. चाललंय इथं मटण त्याच्यात आईने काढले ना.
हा काढले ना.
चला जेवल्यावर जायचे आपल्याला.
काय बरं.
या जेवण करायला, जेवायला वाढायचं चाललंय.
आता ही तिकडून कोण आणायचं आता म्हणला.
पोरण मी जेवणार आहे. त्यांनी काय एवढं दोन दोन ठिकाणी त्यांना नाही एवढं ना. आळणी खाल्ले अगोदर, आळणी दिली तर काजलनी, आम्ही चौघांनी पण आळणी खाल्लं. आणि आता मी काय जेवणार नाही, गावात पोरं खाते ना दालच्याही थोडा थोडा. आणि दाजींला कालवण नेणार घरी, उद्या खात्यान सकाळी.
पोरूला दादाकडे बघा.
ए भैया चला जेवायला.
कशाला इथं बस, इथं बस, बस खाली. पोरा इकडे ये. खाली बस.